नमस्कार, आज मी Natureking Bio Products Private Limited या कंपनीकडून बेनेगरी ह्या गावी आलो आहे. तर हा जो तंबाखू आहे बेनेगरी इथे, तर या शेतकऱ्यांनी एक 4-5 दिवसापूर्वी याला फवारणी केली होती नेचर किंग टॉपची. तर त्यांना काय रिझल्ट आला हा त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव धोंडीराम साताप्पा देवडकर.
आज आपला तंबाखूचा प्लॉट किती गुंठ्याचा आहे?
हा 1 एकरचा आहे.
1 एकराचा आहे. तर ह्याला तुमच्या हातामध्ये जी नेचर किंग टॉप जी बॉटल आहे ते जी तुम्ही किती दिवसापूर्वी ह्याला वापरली ती?
एक 6-7 दिवसापूर्वी वापरलं.
6-7 दिवसापूर्वी वापरली ती. मग वापरल्यानंतर तुम्हाला असा 6-7 दिवसामध्ये याचा काय रिझल्ट जाणवला?
वापरण्याचं कारण सांगतो. माझ्याकडे ह्या 1 एकरच्या प्लॉटमध्ये पानं अशी आकडा लागली होती. म्हणजे आकड्यामध्ये सगळ्या प्रकारची मी औषधं वापरलेत.
आकडा लागली.
अगदी इमिडा मारले, खुशी मारले, पेगॅसिस मारलंय, ॲक्ट्रा मारलंय, टॉनिक बऱ्याचशा प्रकारची मारल्यात, पण काही कुणाच्याही औषधानं फरक पडायला नाही. पण असं योगायोगानं तुमचा मला नंबर मिळाला आणि तुम्हाला मी कॉल केला, त्यांचं तुम्ही मला दिला औषध. ती आज 5-6 दिवसापूर्वी मारली, त्याच्यानंतर असा औषधाचा फरक पडला की या पानांची जी रुंदी आहे ती वाढायला लागली,
बरोबर,
जाडी व्हायला लागली आणि तंबाखूवरती तेज यायला लागलं.
जाडी व्हायला लागली
हे आता हे आम्ही नवीनच होतो, फक्त काय बोलतो 16-17 पानावरती शेंडा मारायला पाहिजे होता, तो 20-22 पानावरती आम्ही मारला.
बरं, आता याला किती पानं आहेत तरी अंदाजे?
याला 20-22 पानाच्या वरती आहे.
22 पानाच्या वरती आहे.
असे सगळा प्लॉट आहे.
सगळा प्लॉट आहे.
पण तुम्ही औषध ज्यावेळी मी फवारणी करायच्या अगोदर हा अगदी आखूड पानं दिसत होती, म्हणजे चाफ्याच्या पानासारखी दिसत होती, पण आता अशी सुपासारखी रुंद व्हायला लागली.
रुंद व्हायला ते आपल्याला दिसतातच. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये आणि काय NPK mix केलं होतं का?
काही नाही, प्लेन मारलंय.
प्लेनमध्ये मारलं.
प्लेन मारलंय.
तर ह्या शेतकऱ्याने आज प्लेनमध्ये मारलेला आहे. 6 दिवस झाले तर त्यांना पानाचा रिझल्ट दिसायला लागला आहे, पानाची रुंदी दिसायला लागली आहे, चकाकी आलेली आहे. त्यांची जी कीड आहे ती किडीचं बी प्रमाण बऱ्यापैकी ते म्हणतात की आहे तिथं थांबलेलं आहे. तर मला सांगा, आता पुढच्या शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे तंबाखू पीकवाल्यांना काय सांगाल याच्याबद्दल संदेश?
जरूर याचा वापर करावा, प्रत्येकानं एकदा मारून बघावं, 100% रिझल्ट येईल असं मला तरी आलेला आहे.
चालते. तर यांनी Natureking Bio Products Private लिमिटेडला जी काही माहिती दिली त्याबद्दल मी यांचा आभारी आहे.